हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्व? मजेत ना? मी पण मजेत आहे. आणि तुम्हाला माहीत आहे का, आमच्या अमरावतीत एकदम आहे की नाही, एकदम भक्तिमय वातावरण झालेलं आहे. माहीतच असेल, माहीत आहे का कसं? 25 डिसेंबरला आमच्या इथे गाडगे बाबाची यात्रा असते गाडगेनगरला, हो ना?
हा.
तर तिथे छानपैकी भजन, पारायण, अजून म्हणजे खूप साऱ्या गोष्टी चालू आहे, कीर्तन, भजन कीर्तन एकच आहे. हा. आणि मस्त सकाळी सकाळी काकडा आरती वगैरे राहते ना. आमचं घर खूप जवळ आहे गाडगेबाबाच्या मंदिराजवळून, तर मस्त ऐकू येते सकाळी सकाळी छान. आणि तसंच तुम्हाला माहीत आहे, आमच्या माननीय नवनीत राणा मॅडम आणि <clears throat> रवी राणा दादांनी इथे एक शिवमहापुराण आयोजित केला आहे, जिथे लाखोंची गर्दी आहे. हनुमानगडी आहे ना, टेकडी नाही, सॉरी, हां, हनुमानगडीला तिथे 2-2.5 लाख लोकांची इतकी गर्दी आहे आणि पूर्ण वातावरण असं भक्तिमय झालं आहे. तुम्हाला माहीतच असेल, कलश यात्रा पण झाली होती, ती तर एवढी सुपर्ब झाली होती की सगळ्यात सगळ्यात जास्त लेडीज, का हो सर?
सगळ्यात जास्त.
सर्वात जास्त लेडीज, इतकी छान, म्हणजे ते पूर्ण म्हणजे माझ्या घराजवळूनच इथूनच आपलं हे मैदान आहे जिल्हा स्टेडियम, तिथून निघाली होती. एवढं आम्ही फोटोज वगैरे पाहिले, व्हिडिओज पाहिले, एवढी गर्दी छान, केशरी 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 दिसे सगळं, मस्त भगवामय झालं होतं पूर्ण वातावरण आणि मस्त वातावरण वाटत आहे. चारी बाजूने असं छान व्हायब्रेशन येत आहे, कारण तुम्हाला माहीत आहे, पूजापाठ असली तर भक्तिमय आणि पॉझिटिव्ह वातावरण होते. तसे असे पॉझिटिव्ह माणसं पण सोबत असली तर खूप पॉझिटिव्ह वातावरण होते. दिसून राहिले काही? आणि मी तर फारच पॉझिटिव्ह आहे का हो?
बापा. एक नंबर पॉझिटिव्ह आहे बाबा.
मी म्हटलं तर काही म्हणतास का? एक नंबर घनानी बाई आहे.
नाही बाबा.
हा, म्हणा ना, म्हणा ना, नाही हो काय? आज मी दाजीले ॲनिमल बनवलं होतं आपलं प्याला घेऊन. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा, शॉर्ट व्हिडिओ. आणि <clears throat> आज आहे 17 डिसेंबर. काय आहे?
17 डिसेंबर.
हा, कुकरचा आवाज येऊन राहिला. आपण तिकडे बसायचं काय?
नाही, काही नाही, चालू राहते.
आवाज येतो ना कुकरचा.
हो, काहीतरी म्युझिक पाहिजे बोलताना.
<laughs> तर आज आहे 17 डिसेंबर आणि आज काहीतरी खास झालं होतं आमच्या दोघांच्या आयुष्यामध्ये. तर काय झालं होतं काय नाही हे आम्हा दोघांनाच माहीत आहे फक्त, हो ना?
हो.
काय नाही, आज 17 डिसेंबर आहे. आज तुम्हाला मी ह्या आजच्या दिवशी म्हणजे अप्रुव्हल झालं होतं आमच्या दोघांचं लग्नाचं, असं म्हटलं तरी चालेल. होकार आला होता सगळीकडून, कुठूनही निगेटिव्हिटी नव्हती, कोणी पण नाही म्हटलं नाही. जे नाही म्हणत होते ते पण पुढे काही येऊ शकले नाही, कारण दाजी ठाम होते. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की आमची पहिली भेट केव्हा झाली. <laughs> हो, ये ना जराशी सांगू ना, आपली पहिली भेट केव्हा झाली?
माझा हात दुखून आला, तुम्ही पकडा आता मोबाईल. आमची पहिली भेट झाली. बरं थांबा, आता दाजीची मेमरी पाहू काय. हां, सांगा बरं, कोणत्या वर्षी भेट झाली आपली पहिली? पहिली भेट कोणत्या वर्षी झाली सांगा बरं.
आमची 2014.
पूर्ण 10 करोड तुम्ही हारले, काहीच आठवण राहत नाही.
अहो, 2014 मध्ये लग्न झालं, 2013 मध्ये आपली भेट झाली.
काय बोल. अरे बापरे. हा, अजून थांबा, आता काय काय माहिती यायले सांग. हा, सांगा बरं अजून.
नंतर मग तू माझ्या क्लासवर येत होती.
म्हणजे लग्नानंतर क्लासवर येत होती, काही सिक्वेन्स नसते कोण्या गोष्टीचा.
लग्नाच्या अगोदर येत होती.
राहू द्या, मीच सांगतो तुम्हाला हे सगळं काही जे काही आहे ते.
थोडीशी खाऊ.
तर आमची पहिली भेट झाली होती 2013 मध्ये.
आता मग मी तेच बोललो ना.
चिमटा चिमटा घेतो म्हणजे लक्षात राहील. चिमटा घेतो, चिमटा घेतो, चिमटा घेतो, लक्षात राहील.
<laughs> माहिती आहे ना मला.
दोन हात
<laughs> चिमटे घेऊन घेऊन का एवढा काळा करून टाकलं मला.
दोन हजार, हा थांबा, 2013 मध्ये पहिली भेट झाली होती. कोणत्या महिन्यात झाली होती पहिली भेट? लवकर सांगा, लवकर सांगा.
तू आली होती फरवरी महिन्यात.
अरे यार, मी आली होती जानेवारी महिन्यात. जाऊ द्या, हे माणसाला काहीच माहित नाही, असेच असते माणसं.
अगं
जाऊ द्या, फॅन लावा, गरमी होऊन राहिली. तर तुम्हाला माहीतच आहे की हे सारंग सर डान्स क्लास घ्यायचे, हे कोरिओग्राफर आहे आणि डान्स क्लास घ्यायचे. तर माझी ताई आहे अकोल्याची, तिची मुलगी आहे मनी. तर माझी ताई म्हणे की रश्मी म्हणे अमरावतीत कुठे डान्स क्लास असेल तर हिला लावून देजो म्हणे, मी पैसे वगैरे पाठवून देईन म्हणे, 3 महिने आहे म्हणे, तर उन्हाळ्याच्या सुट्टीत येणार आहे. मी म्हटलं मग ठीक आहे. तर मग मी डान्स क्लास लावासाठी गेली होती यांच्याकडे, सारंग सर,
नाही नाही, मी सांगतो. हे पहिले माझ्याकडे नाही आले ते. हे पहिले एक माझा मित्र आहे,
शिरीष खांडेकर सर, त्यांच्याकडे गेली होती.
त्याच्याकडे गेली होती पहिले.
पण ते तिथे नव्हते म्हणून.
ऐकून घे. हिचा एक फ्रेंड आहे, क्लासमेट आहे, चौथीपर्यंत सोबत शिकले होते.
हां.
तर तर हिनं माहिती आहे का, मग त्याने फोन केला होता म्हणते की बा अमरावतीमध्ये आणखी कोणते डान्स क्लासेस आहे का? तर त्यानं म्हटलं की बाबा मित्रच आहे, त्याच्या क्लास तुला घेऊन चालतो.
हं, हं, हं,
तर हे पहिले गाडगेनगरला गेली होती.
हं.
तो तो शिरीष काही होताच नाही क्लासवर.
हां.
तर मग ही माझ्या क्लास.
ते तिथून हुकली मी, मग इकडे आली.
हां.
तर मग इथून इथं आली, मग पहिली भेट आली. सारंग सर कोण आहेत सारंग सर? मग मला एक असं छोटासा नाटासा.
तसं नाही, माझी बॅच चालू होती, हे आली, मॅडम मॅडम वेट करा म्हटलं, क्लास चालू आहे.
वेट फेट नाही केला मी, काही वेट फेट नाही केला.
मग हे आले, ओके ओके सर ठीक आहे म्हणे.
हं. हं.
मग हे वाट पाहत बसली तिथं.
वाटफाट काहीच नाही पाहिली, 5 मिनिटाचं बोलणं झालं.
मग हां.
कारण जानेवारी महिन्यात गेली होती आणि मे आणि जूनमध्ये माझी ते ताईची मुलगी येणार होती. ठीक आहे. तर मग पहिली भेट गेलं, तर मग मी यांना सगळी विचारपूस केली. सर कसं आहे, किती पैसे घेणार असं. मग मी माझ्या ताईला सांगितलं. जानेवारी महिन्यात गेल्यानंतर डायरेक्ट मग मे मे की जूनमध्ये आली मग मी क्लास लावायला.
हम्म.
तर मग तिथे मी माझ्या मनीला घेऊन गेली क्लासला आणि मग मग हे आले. हे मला काय म्हणे माहिती आहे का, रेश्मा, रश्मीने म्हणता यायले रेश्मा.
बरोबर आहे.
म्हणून माझी ननद संगीताबाई रेश्माच म्हणते, कारण याईनं पहिले नाव तिला रेश्माच सांगितलं होतं. तर आमची पहिली भेट झाली 2013मध्ये झाली पहिली भेट जानेवारीत. मग गॅप पडली, मग एकदम उन्हाळ्याच्या सुट्टीत भेट झाली. मग डान्स क्लासेस सुरू झाले नाही मग.
मग हे गाणी क्लासवर येत होती, एकदम तो भिंगाचा काळा काळा चष्मा लावून बसून राहत होती. मग मम्मी म्हणत होतं, मॅडम एक काम करा, तुम्ही ते मागं जाऊन बसा, तिथं तुम्हाला डान्स पण दिसते आणि सगळ्या गोष्टी.
तसं काहीच नव्हतं.
मग
काही खोटे बोलता हिला खोटाडे, झूट बोले कौवा काटे. तसं काहीच नाही आहे.
हा, तर मग
मी पहिले तिला मग डान्स क्लासला घेऊन जात होती. मग तिला म्हणत होती, तू तिला 5-6 वाजता सोडून दिलं, ती नाही 5 वाजता सोडत होती. मी म्हणत होती, मग तुला मी घ्यायला येऊन जाईन. ती लहान होती, ती काय म्हणे की नाही म्हणे, मी नाही बसवत, मी नाही जात म्हणे, तू जर राहशील तरच मी जाईन म्हणे. मग मी ऑफिसमधून परमिशन घेतली की 1 घंटा बाद सर मी डान्स क्लासला जात होतो. मग सर म्हणे जाऊ दे म्हणे, जा म्हणे, तू तशी म्हणे दिवसभर म्हणे ऑफिसमध्येच गुंतली असतं म्हणे तर म्हणे जाऊ दे म्हणे, जा म्हणे, तुला पण रिलीफ म्हणे, 1 घंटा तू जात जा म्हणे डान्स क्लासला. मग मी तिच्यासोबत जात होती आणि मग मी 1 घंटा बसत होती. मग असं वाटलं मग काय 1 घंटा बसावं मग आपण, तसं तर आपला डान्स आवडीचा सब्जेक्ट आहे. वातावरण खूप चांगलं होतं यांच्या डान्स क्लासचं आणि खूप कॉमेडी होत होती, खूप आवडत होतं मला. म्हणजे वातावरण असं आवडलं, कारण मी आपल्या लाईफमध्ये होती बिझी, स्ट्रगलिंग लाईफमध्ये, ऑफिस घर ऑफिस घर. मग मी पण लावला, म्हणजे जाऊ दे मग आपण बसल्यापेक्षा मग आपण डान्सच करावं ना म्हटलं, तसं ऑलरेडी मी डान्सर आहे. ठीक आहे.
आणि हिला माहिती का, काही डान्स येत नव्हता.
अरे सोडा ना हो, अरे सोड ना हो.
इतकी मेहनत घ्यायला लागली. मी मी म्हणजे थकून जात होतो. तिला म्हणजे पाय उचलणं कसं राहते हे शिकायला लागलो. तर तरी बनली बिचारी, मेहनत केली.
तर असं आहे, भूक लागली होती, जेवायला वाढून दिलं मी, मी जेवली, हे आता जेवण करून राहिले. तर अशी गोष्ट आहे. मग तर आम्ही दरवेळेस माहिती आहे काय सेलिब्रेशन करतो 6 दिवस. आ पण यंदा मी आता घरी आहे, मी ऑफिसमध्ये असले की बरोबर सामान घेऊन येतो, मी केक घेऊन येतो, गिफ्ट घेऊन येतो. हां, आणि हे यायला आठवण करून दिली तर हा आपण बाहेर जाऊ ना म्हणते, बाहेर जाऊ. यायला माहीत नाही काय गुरुच्या जण जाता येते काय म्हणून आपल्याला बाहेर, गुरु बरं नाही आहे ना.
मग मग मी तेच तर सांगून राहिलो तुला.
बापरे, त्याला माहिती आहे आता आपण फसलो, आता काय बोलत येईल सुचूनच नाही राहिलं. हे छोटे छोटे क्षण असते की नाही सेलिब्रेशन करायचे. हां, मी माय पाय बांधले आहे म्हणून म्हणा, मी ऑफिसमध्ये चालली नाही म्हणून, नाही तर मी बरोबर अरेंजमेंट करून येत असतो. आता जाऊ द्या, पण असो. तर थोडं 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 सांगावं म्हटलं <clears throat> आमची कशी भेट झाली, कसं काय, कसं लग्न झालं, कसं. तर आमची पहिली भेट झाली होती जानेवारी 2013मध्ये आणि यांच्या डान्स क्लासवर. मग डान्स क्लास चालू झाला. मग डान्स क्लासमध्ये काय काय गमती झाल्या, काय काय गमती होत होत्या, कशा गोष्टी होत होत्या, काय एन्जॉयमेंट होत होती, हे तुम्हाला तर अशाच एका एका ब्लॉगमध्ये माहीत पडणार आहे. तर चला, आजचा दिवस खूप छान होता आमच्यासाठी. 17 डिसेंबर, आज एकदम शिक्का लागला होता आमच्या अप्लिकेशनवर. तर लोन केस फायनल झालं.
लोन केस फायनल झालं.
लोन नाही, लोनचं नावच नका घेऊ बाबा, त्याच्या लग्नाच्या नंतरही तुम्हाला सगळ्या परिस्थिती सांगणार. तर अशी भेट झाली आमची, पण यांना काहीच आठवण नाही आहे. तर माई आता नाराजी आहे. आता मी हे फोन ठेवल्यावर मी याच्याशी दन भांडणार आहे. तशी सकाळपासून किटकिट किटकिट करूनच राहिली होती, पण मला पहिलं व्लॉग काढून घ्या, तुम्हाला दाखवून द्या. आता याच्यासोबत भांडतो है ना. आता उद्या मग एक चांगलं जे 100 रुपयाची वस्तू घ्यायची असेल ते मी आता 10,000ची वस्तू मागेन उद्या घेऊन. तर असं असं तर काही नाही. चला असो, तर कसं वाटलं माझा छोटासा व्लॉग मला नक्की सांगा. मी खूप छान छान व्लॉग करायचा प्रयत्न करत आहे, पण होतच नाही आहे. सॉरी सॉरी सॉरी. पण कसं वाटलं माझा व्लॉग नक्की सांगा. चला भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.